तर मस्त असा पाऊस पडतोय आणि पहिल्यांदाच आपला DJI Osmo Action 5 Pro हा पावसातला शॉट घेतोय.
एक दिवस नक्की दादासोबत दादाच्या गाडीवर येणार मी नक्की, आणि तो दिवस तुम्ही लवकरच पाहाल.
आणि आता इथे जी ऑरेंज लाईट यायची, बरेच जण म्हणायचे की अरे तुझ्या इंजिनची लाईट चालू आहे, डिस्प्लेवर लाईट दिसते, तर ती आता लाईट नाही आहे, याच्यापुढे तुम्हाला नाही दिसणार. हे जॅकेट मी आहे ना तुम्हाला रेकमेंड करतो आहे, कारण हे लुक वाईजसुद्धा छान आहे आणि फुल्ली लेवल 2 म्हणतात ना सगळं इक्विप्ड आहे. सेफ्टेकचेच आहेत लेवल 2चे ना. तर एक प्रॉपर राईडला जाण्याच्या आधी हा मी एक ट्रायल घेतो आहे असं म्हणू शकता. कॅमेरासुद्धा नवीन आहे, माईकसुद्धा नवीन आहे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोब्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर कसे आहात, फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे, या जन्मी तरी आपल्या दोन्ही डोळ्यांनी पाहायला पाहिजे. तर मंडळी झालं असं आहे की जसं मी सांगितलं होतं, आपण 1.5 महिना संपूर्ण लहान मुलांसाठी कार्यक्रम केलेला आहे त्यांच्या शैक्षणिक साहित्य वाटपाचा. तर पावसाला सुरुवात झाल्यापासून आपली एकही अशी पावसाची राईड लागलेली नाही, कारण आपल्या गोप्रोच्या बॅटरीमध्ये आणि माईक अडॅप्टरमध्ये थोडेसे इश्यू होते, त्याच्यामुळे मी जे काही बोलायचो ते पूर्णतः पोचायचं नाही, त्यामुळे केलेले व्हिडिओ मी काही टाकलेच नाही आहेत. तर असाच माझा संपूर्ण डेटा आहे. तर मंडळी आता जसं की मी आदल्या व्हिडिओमध्ये दाखवलं, आपण घेतलेला आहे DJI Action 5 Pro. तर आता मी जो शॉट घेतोय तो आहे आपल्या S23 अल्ट्रामधून सॅमसंग, आणि हा जो माईक लावलेला आहे ना तो सुद्धा आहे DJIचा, आणि हाच माईक आपल्याला आपल्या सेटअपमध्ये म्हणजेच DJI Action 5 Proमध्ये हा काम करणार आहे आणि हा संपूर्ण ब्लूटूथवर चालणार आहे. याला एक्स्ट्रा कव्हर किंवा माईक अडॅप्टर लावायची गरज नाही आहे. हेल्मेटच्या आतमध्ये हा मॅग्नेटिक मी फिट केलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी नंतर दाखवणार आहे. तर आज आहे शनिवार 26 जुलै आणि 2005 26 जुलै याला 20 वर्ष झाली. तर जे काही नुकसान झालं ते त्यावेळेस शाळेत होतो, तर काही आठवणी ताज्या झाल्या. 26 जुलै 2025 आहे आणि 26 जुलै 2005ला तो महाप्रलय महापूर आला होता. तर त्या काहीशा गोष्टी वेगळ्या आहेत. तर आपण भावपूर्ण श्रद्धांजली त्या सगळ्यांसाठी. तर मंडळी विषय असा आहे, तर आता मी चाललेलो आहे आपल्या गाडीचं थोडंसं काम करण्यासाठी, कारण उद्या रविवार 27 जुलै आपली आहे सबस्क्रायबर राईड, या मान्सूनची फर्स्ट सबस्क्रायबर राईड, आणि ती सुद्धा थोडीशी मी लॉंगेस्ट डिस्टन्स ठेवलं आहे, कारण आपल्याला स्ट्रेच करायचं आहे, बऱ्याच दिवसांनी मी चाललेलो आहे. तर आत्तापर्यंत 15 रायडर्सचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि काहींनी काही कारणास्तव ती कॅन्सल झालेली आहे त्यांच्याकडून. तर हरकत नाही, आपण ऑगस्टमध्ये जर जमलं तरी सबस्क्रायबर राईड अरेंज करू. आणि याच्यानंतर आपले ज्या ब्लॉगची व्हिडिओ क्लॅरिटी, व्हॉइस क्लॅरिटी ते तुम्हाला आतापासूनच बघायला मिळणार आहे. कारण आता मी विचार करतोय की जाता जाता एक मोटो ब्लॉगसुद्धा शॉर्ट करू, त्याच्यानंतर गॅरेजचा जास्त शॉर्ट घेणार नाही. तर त्याच्यानंतर मी जाणार आहे RS 46 biker शॉपमध्ये. तर तिथे मला ना एक रेन लायनर घ्यायचं आहे. मी एक डीकॅथलॉनमधून घेतलं होतं ग्रीन, जसं तुम्ही माझ्या गेल्या काही सबस्क्रायबर राईडमध्ये बघितलं असेल.
तर हे ग्रीन तर माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण हे जेव्हा चैन लावतो ना त्या चैनमधून आतमध्ये पाणी जातं, तर चैनला वर एक्स्ट्रा सपोर्टर नाही आहे. तर मी एका मित्राला दिलं होतं एकदा वापरायला, तर त्याने ते ओलंच पिशवीत भरलं होतं, त्याच्यामुळे 2 आठवडे मी काय घेतलं नाही, त्याच्यामुळे ह्याला बुरशी लागली. आणि ती बुरशी कशी लागली ना ते तुम्हाला याच्यात मी दाखवतो. तर हे बघा, ही संपूर्ण अशी लागलेली आहे या जॅकेटला आतमधून बुरशी. आणि हे आता मला वापरायला आहे ना थोडंसं असं असतं ना ते निगेटिव्ह माइंड, थोडंसं किळसवाणं वाटतं. तर हे मी ठेवणार आपल्या नॉर्मल घरातून ऑफिस, ऑफिस टू घर, तिकडे मी वापरणार. पण आता मला थोडंसं पॉझिटिव्ह वाईबसाठी ते दुसरं हवं आहे. आणि माझ्याकडे एक झीलचं सुद्धा आहे जे गेले मी 4 वर्ष वापरतोय. तर म्हणजे हे आहे झीलचं जॅकेट आणि असा कलर मी जास्त कुणाकडे बघितलेलाच नव्हता. तर हा कलर मस्त व्हायब्रंट होता आणि 4 वर्षात माती उडून चिखल उडून बऱ्याच वेळा धुतलं पण आहे, पण तो जो कलरसुद्धा डल झाला आहे आणि आतून सुद्धा ह्याचं फॅब्रिक आहे ना ते फाटलेलं आहे, त्याच्यामुळे काखे वेकेमधून असं मधून वगैरे ना पाणी जातं. 15-20 मिनिटापेक्षा जास्त जर आपण पावसात राईड केली वगैरे चाललो वगैरे तर सगळं असं ओलं ओलं भरून येतं. तर आता मी विचार करतोय काहीतरी नवीन अपग्रेडसुद्धा करू त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे कसं राईडला थोडीशी पॉझिटिव्हिटी येईल. आणि हो म्हणजे एक विषय तुम्हाला सांगायचा राहिला, तर जे मी सबस्क्रायबर माझ्या फॅमिलीबद्दल म्हटलं ना, तर त्यांचा जो दुसरा ग्रुप आहे त्यांनी संपूर्ण टीमसाठी टी शर्ट छापलेला आहे. त्यांचा ब्रँड आहे ट्रॅव्हल मुसाफिर आणि तो पुढे नेण्याचं चालवण्याचं काम करतोय राहुल तनपुरे, त्याच्यानंतर शरद मोरे, विश्वनाथ लोखंडे, राजकुमार पिळणकर, त्याच्यानंतर राजेश गुरखे, म्हणजे बरीच मंडळी आहेत, नितेश आहे, तुषार आहे. आणि नाव न घेईन ते माझं चुकेल, कारण सगळीच जे 25च्या 25 मंडळी आहेत ना ती एकदम नित्यनियमाने व्यवस्थित अशी राईड करतात आणि थोडे थोडे पैसे साठवून आता त्यांनी रायडिंग जॅकेट्स आणि सेफ्टी गिअर्ससुद्धा घेतलेले आहेत. तर हे म्हणतात ना, हे माझं यश आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या राईडसाठी. आणि त्यांनी छापलेलं आणि मला आणि अन्वीला त्यांनी 2 टी शर्ट गिफ्ट केलेले आहेत. तर हे काही मी छापलेले नाही आहेत, पण त्यांनी दिलेलं टी शर्ट मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवतो, कारण मी थँक्यूचा मेसेज नाही केला आहे, फक्त मला व्हिडिओ बनवायचा होता. तर हे बघा, हे मस्त सुंदर असं टी शर्ट त्यांनी छापलेलं आहे. हे मी लगेच तुम्हाला ओपन करून दाखवतो. डन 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 डन. तर हे असं आहे रायडिंग आणि हा त्यांचा ब्रँड आहे ट्रॅव्हल मुसाफिर आणि सुंदर. तर आता स्पेशली मी हेच टी शर्ट घालून आता आजचा काय जो शॉर्ट ब्लॉगचा विचार आहे तो करतोय. तर चला हे टी शर्ट घालतो आणि कसं वाटेल नक्की कमेंट करून सांगा. तर 1 2 3. तर कसं वाटतं आहे की नाही जबरदस्त असं रायडिंग लिहिलेलं आहे, इथे लोगो आहे आणि मागचा भाग सेमच असे पट्ट्यांचा आहे आणि खूप सुंदर छापलं आहे. कलर्स पाहू शकता, एकदम ब्लू आणि व्हाईट आणि रेडचा मध्ये पॅच दिलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद माझ्या ट्रॅव्हल मुसाफिर संपूर्ण सबस्क्रायबर फॅमिलीला. तर असेच तुम्ही सेफली राईड करा. तर हा इंट्रो माझा खूप मोठा झालेला आहे, कारण मला तुम्हाला थँक्ससुद्धा बोलायचे होते. तर चला आजची बघूया, राईड करूया आणि पावसाचा माहोल झाला, पाऊस यायच्यात निघूया.
Hello hello, mic test. So प्रत्येक वेळी गाडीवर बसताना ना मला असं हे कागद टाकावं लागतो, नंतर पॅन्ट भिजते आणि नंतर खाजा येतात. तर चला, गॅरेजवाला भाऊ आपला वाट बघतोय आणि हा जो व्ह्यू आहे तो कसा सेट झाला आहे कमेंट करून सांगा. फर्स्ट टाईम मी हे लावलेलं आहे आणि वाईड अँगलमध्ये. डायरेक्ट भेटूया रोडवर. तर असं बऱ्याच दिवसांनी गोप्रो लावलं ना, I think 2 महिन्याच्या वर झाले की आपण गोप्रोने शूट करतो आहे. मे महिन्यात केलं होतं आणि आता जुलै संपला. तर असं ते स्पेशलवाला जे राईड फिलिंग असतं ना, जाम भारी वाटतं. आणि ॲक्च्युली आता मी ब्लूटूथ माईक लावून बोलतो आहे, तर माझा आवाज कसा आहे तो नक्की सांगा. तर आता मला कळेल, म्हणजे जेव्हा एडिटिंग करेन की मला स्लो बोलायचं आहे, जोरात बोलायचं आहे, बॅकग्राऊंडचा नॉईज किती होतो आहे. तर एक प्रॉपर राईडला जाण्याच्या आधी हा मी एक ट्रायल घेतो आहे असं म्हणू शकता. कॅमेरासुद्धा नवीन आहे, माईकसुद्धा नवीन आहे आणि आता आपण नवीन जॅकेट घ्यायला चाललो आहे. त्याच्यानंतर आपले जे सस्पेन्शन आहेत ते मला चेंज करायचे आहेत, कारण ते खड्ड्यात जेव्हा जातात ना त्या ते आपटत आहेत जास्त. आपण एकदा त्याचं ऑइल वगैरे सगळं स्प्रिंग वगैरे प्रॉपर करून घेतलं होतं, पण आता चेंजेस करू. So let's clear out this traffic आणि आता डायरेक्ट बाबूभाईच्या गॅरेजला. और छोटे, किधर गया था? किधर? हाँ हाँ, देखा ना तू.
तूने तुरंत ना ट्रक से गाड़ी उतरवाया.
एक मिनिट. तर आता आपण चेक केलं आहे टेलिस्कोपमध्ये, ते काय इतका काय फरक नाही. आता आपण ब्रेक वगैरे घासून घेतो, कारण उद्या आपल्याला राईडला जायचं आहे. आणि आपण इकडे एक सेन्सर टाकला आहे, तो सेन्सर बरेच दिवस झाले बंद होता. स्टेपर मोटर सेन्सर, जे इकडे आपली ऑरेंज लाईट यायची ना,
Stepping motor.
Stepper motor, stepping motor, stepper motor, तो फ्युएल आपला वर खाली करतो. कारण मला असं वाटतं की माझी गाडी फ्युएल थोडी कमी देते, कारण आपण जो टायर अपग्रेड केला आहे 12 इंचाचा टाकला आहे. तर आता बघू त्याच्यामुळे काय इश्यू होत आहे काय. तर आता स्टेपर मोटर लावूया आणि ती इंजिनची लाईट येते का बघूया. पुढचा ब्रेक घासून घेतलाय, बाकी ओके आहे ना आपला?
बरोबर है. बाकी
चला, बटन चालू केलं, रशी काहीशी फिरते.
अपडेट करना ही पड़ेगा.
तर म्हणजे आता आपलं फायनली बर्गमॅनचं काम झालं आहे. आता थोडीशी टेस्ट ड्राईव्ह घेऊ आणि आता मी चाललो आहे RS 46 बायकर्समध्ये दादरला. तर आता वाजलेत 3:15, 3:30 आणि मी आलो होतो इथे 12:30चा सॉरी 1 वाजता. तर बराच वेळ गेला. शॉकअप सर आपलं ओपन केलं, ओपन केल्यानंतर प्रॉपर चेक केलं आणि असं काय मायनर मेजर इश्यू नव्हता. थोडंसं ते ऑइलिंग वगैरे चेक केलं, काढून ऑइल थोडं रिफिल केलं, तर आता प्रॉपर झालं आहे. आणि एक ती स्टेपर मोटर जी आपली होती ती स्टेपर मोटर चेंज केली आपण, नवीन टाकली, त्याची थोडीशी डिस्काउंटमध्ये आपल्याला पडली. आणि आता इथे जी ऑरेंज लाईट यायची, बरेच जण म्हणायचे की अरे तुझ्या इंजिनची लाईट चालू आहे, डिस्प्लेवर लाईट दिसते, तर ती आता लाईट नाही आहे, याच्यापुढे तुम्हाला नाही दिसणार, कारण आपण स्टेपर मोटर टाकले. आणि तिसरं म्हणजे जो आपल्या गाडीचा एव्हरेज कमी झाला होता तर तो आता मला चेक करायचा आहे. या फुल टँक जे मी केलं आहे त्याच्यामध्ये बघूया आता किती काय ॲव्हरेज येतो आहे. तर आता टँक तर फुल आहे आणि ऑलरेडी पहिल्याच्या 32 किलोमीटर्स आहेत, तर मोस्टली मी 200 किलोमीटरच्या आसपास आपलं पेट्रोल फ्युएल करतो. तर आता let see काय एक्सपिरियन्स येतो आहे. तर आता फटाफट हायवे गाठूया, कारण रिटर्न येणाऱ्यांचं ट्रॅफिक मला मिळणार आहे. तर फटाफट जॅकेट घेऊन येऊन परत आपल्याला आणखी एक काम करायचं आहे. चलो let's ride. तर म्हणजे मस्त असा पाऊस पडायला लागला आहे. तर जोगेश्वरीला पोचलो आपण. इथल्या ब्रिजचं सुद्धा नवीन काम चालू आहे, कारण इथे एव्हरी टाईम ट्रॅफिक व्हायची आणि मुंबईत सगळीकडेच कामं चालू आहेत, त्यामुळे बोलून काय आत्ता तरी अर्थ नाही आपल्याला. तर आता माझ्या सरांना मी मोबाईल रिपेअरिंगला दिलेले, तर आता ते घ्यायचेत मला, पिक करायचेत आणि त्याच्यानंतर आपण पुढे मृणालताई गोरे हायवे पकडून जाणार दादरला. आता माहिती नाही, हा पाऊस येतो आहे आणि त्याच्यामध्ये आता मला आठवलं की आपल्या हेल्मेटच्या काचेमध्ये ना अँटीफॉग ते वायझर नाही आहे, तर ते सुद्धा बसवून घेऊया RS 46 बायकर्समधून. तर ते वायझरचं एक काम करू, कारण आता मी बोलतो आहे ना तर आतमध्ये संपूर्ण वाफ जमा होते. तर माझं आधीचं जे होतं ना ते 2-3 वेळा काढघाल काढघाल करून ते पिवळं पडलं, कालांतराने पिवळं पडतं ते वाईट, आणि त्याला स्क्रॅचेससुद्धा आलेत. त्यामुळे जास्त बोललो मोटो ब्लॉगिंगमध्ये आणि असा पावसाचा सीन असेल तर वाफ जमा होते हेल्मेटमध्ये, बाहेर थंडावा असेल तर. तर let see ते सुद्धा चेंज करूया.
1 hour later.
तर म्हणजे फायनली पोचलो आहे मी RS 46 biker समोर पाहू शकता. आणि इथून दादर टीटीचा ब्रिज उतरल्यानंतर डायरेक्ट लेफ्ट साईडलाच आहे. तर आता जाऊया आतमध्ये, माहिती नाही किती गर्दी आहे. Let see. आपल्याला हे असं जॅकेट लावलं तसंच जॅकेट घ्यायचं आहे. हे बायसनचं आहे, आपल्याला दुसरं घ्यायचं आहे. बायसन कंपनी पातळ आहे, मला रायडाचं घ्यायचं आहे.
काय बोलतो साहिल भावा, ओळखलं नाही?
नाही.
बस अशीच कृपादृष्टी असू दे. राहुल दादा,
दादा त्या शॉपला आहे
मला रायडाचं हे पाहिजे रे.
जॅकेट.
हाय चल लग का परत का बोला आम्ही ठीक कर गेलो.
लगेच अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता
म्हणजे फायनली आपल्या लाडक्या जे गॅजेटने भरलेल्या शॉपमध्ये आलो आपल्या राहुल दादाच्या RX 46 बायकर्समध्ये. तर आज आपल्याला सुट्टी आहे, तर आपण विचार केला होता की आपल्याला रेल लायनर पाहिजे. ऑलरेडी दोन आहेत, पण अजून एक नवीन ट्राय करायचं, अपडेट करायचं आहे. तर आता इथे आपली सगळी फॅमिली आहे या शॉपमधली, सगळ्यांची ओळख एक एक करून द्या.
हूँ. दादा थांब.
आणि दुसरी खुशखबर म्हणजे RS 46 बायकर्सचा दादाचा फोटो सकत असा चैनवाला मिड डेच्या पेपरमध्ये आला आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हा सगळ्यांना.
Thank you, thank you.
आणि ही आपली सगळी मंडळी आहे, ते पाहू शकता. हां, आणि कॅमेऱ्याच्या मागे काय नाव?
दादा कौशल.
कौशल. तर हे सगळे मस्त बघा ना, एकदम कलरफुल कसं शॉप वाटतंय.
यस, हे बघ दादा, आपलं जॅकेट कुठल्या साईजचं आहे?
Yes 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 getting a fix for this. बघू शकता RS 46, क्या बात आहे.
46.
आणि आपला पण इंटेन्शन तेच आहे, आपला मराठी माणूस असंच पुढे गेला पाहिजे. आणि या शॉपमध्ये सगळे आपले मराठी माणसंच आहेत, त्याच्यामुळे आपण इथे आलो आहे. आता हे जॅकेट घालूया फायनल, ज्याच्यासाठी आलो आहे ना, तर आपली ट्रॅफिक वाढेल. तर जॅकेट घालून त्याच्यावर बघूया. आपल्याला जॅकेट पण अपडेट करायचं आहे, पण आता ते दिवाळीनंतर करू. सध्या याच्यावर 2-3 राईड करायचे आहेत आपल्याला.
ए भाई तुला जाऊ दे, तुझ्या मागे लाईन लावली. अरे यार काय वेदांत समजून तर तुम्ही जेवला जेवला
तर
लयच मोठा झाला दादा.
पण हे मला नको आहे. ते कसं ना, हे जॅकेट मी रॅपलिंग वगैरेला वापरतो ना, वॉटरफॉल रॅपलिंग. अरे नमस्कार,
अशा प्रकारे दादाचे फॉलोअर्स पण आलेले आहेत.
सर्च करतोय आधी सर्च.
सगळे याच्यावर अवलंबून आहे. मेरी कल की राइड ये सक्सेसफुल कर सकता है, नहीं तो मेरे को इस पे ही जाना पड़ेगा, क्योंकि मेरे को चाहिए 100% नियॉन ही चाहिए, ब्लॅक नको आहे. तरी घालून बघूया, आलोय तर.
कुठं कसं बाहेर अरे
ये आपण स्कूटरवालेच आहे, 60-62 वयवाले.
मी पण कधी जाणार पाणी दादा मी वापरलाय ड्रोन.
तर आपले इकडे एक मित्रबंधूसुद्धा भेटलेत. तर काय नाव भाऊ तुझं?
सिद्धेश.
सिद्धेश. आणि कुठे राहिला आणि कोणती बाईक आहे तुझ्याकडे?
बाय करा. माझ्याकडे घेऊन जा.
मग या कधीतरी आमच्यासोबत सबस्क्रायबर राईडला.
उद्या सुट्टीचा नाही ना तर मी पेमेंट करून येणारच.
हां, म्हणजे भावाला सगळे अपडेट आहे. भेटू भेटू लवकरच, ऑगस्टमध्ये करणार आहे दुसरी, तेव्हा ट्राय कर. आणि साहिल पण बोलला आहे येणार, आता माहिती नाही, कारण तर गर्लफ्रेंडबरोबर बिझी असेल तर सांगू शकत नाही, फुरसत नाही भेटत आहे.
मी पण येणार आहे दादाच्या गाडीवरून. नाही ना दादा, इकडनं या शॉपमधून मला वेळ नाही. हा तर नक्की नक्की एक दिवस
नाही फुरसत म्हणजे म्हणूनच आपलं पेपरमध्ये नाव आलेलं, कारण लोक एवढी मेहनत करतायत.
एक दिवस नक्की दादाच्या सोबत दादाच्या गाडीवर येणार मी नक्की, आणि तो दिवस तुम्ही लवकरच पाहाल. दादाच्या ब्लॉगमध्ये मी स्वतः येईल.
चल, या बदल्यात आपल्याला अँटीफॉग. <laughs> तर अभी सीन ऐसा आहे, तर आता आपण चाललो यांच्या दुसऱ्या शॉपला, जे आहे लोअर परेल ना? येस, करेक्ट, वेस्टला.
वेस्ट.
कारण त्याचं जे सायझिंग वगैरे आहे तिकडे आहे आणि शिवाय आपण जे इंस्टाग्रामवर नवीन जॅकेट्स बघितलेले ते आपल्या व्हिडिओमार्फतमधून पण शॉर्टमध्ये दाखवूया. तर चला भेटूया त्या शॉपला.
दादा तिकडे पाठ.
Thank you.
Bye bye.
Yes yes yes, भेटूया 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 भेटूया. तर मस्त असा पाऊस पडतोय आणि पहिल्यांदाच आपला DJI Osmo Action 5 Pro हा पावसातला शॉट घेतोय, शूट घेतोय आणि आतमध्ये माझा ब्लूटूथ माईक आहे आणि आवाज कसा आहे, बॅकग्राऊंड नॉईज कसा येतोय, गाड्यांचा आवाज येतोय की नाही ते सुद्धा सांगा. तर आता इथून RS 46च्या दुसऱ्या शॉपमध्ये चाललो आहे, कारण जे मला जॅकेट हवं आहे ते फुल्ली नियॉन हवं आहे, त्याच्यामध्ये तो रायडाचा ब्लॅक पट्टा नको आहे मला आणि ॲक्च्युली ते आपल्या साईजमध्ये अवेलेबल नाही आहे, असं झालं आहे. तर आता फुल्ली नियॉनमध्ये बघतो मी दुसरं काय मिळतं का, कारण याच्यामध्ये आता मी जे घातलं आहे ना बघा, हे पण नियॉनच आहे, पण त्याच्यामध्ये जी मध्ये चेन आहे ना तिथून पाणी आत जाते, त्यामुळे राईडच्या दृष्टिकोनाने ते थोडंसं नंतर जास्त पाऊस आला की ते भिजणार. बाकी काही नाही इश्यू या जॅकेटमध्ये सुद्धा, ते पण असं ओकेच आहे. ते let see, आवडलं तर घेऊ आपण, नाहीतर मग झीलचं वगैरे घेऊ आपण. कारण माझ्या डोक्यात जो विचार आहे ना, नंतर कसं आपल्याला रिग्रेशन थोडंसं फील होतं, बाकी काय नाही. अरे नाही हे नाही, हे का घेतलं, मग हे नाही घ्यायला पाहिजे होतं, तसं पैशांचा विषय नाही, पण जसं आपल्याला फ्रेममध्ये जेव्हा तुम्ही एक व्हिडिओग्राफर फोटोग्राफर असता ना, तर तुमच्या फ्रेममध्ये तुम्हाला काय पाहिजे ते बघूनच मी विचार करतो असे. ठीक आहे, बघूया, पोहोचूया दुसऱ्या शॉपमध्ये. तर इथे आता आपण पोहोचलो लोअर परेलच्या शॉपला, RS 46 bikers. आणि इथे ना गाड्या लावायला जागा नसते, तर आहे जागा, जाऊया. तर आता मी RX 46 बायकर्सच्या सेकंड शॉपमध्ये आलो आहे लोअर परेलच्या. तर इथे संपूर्ण जॅकेट्स आणि अदर ॲसेसरीज आहेत. तर आता इथे मी हा स्कालाचा घालून बघतोय, ट्राय करूया.
ठीक आहे भाऊ.
हा बायसन आहे ना? हां बायसन आहे आणि स्कालासुद्धा घालूया.
हा, बायचं नाही.
दोघांची कपडा तर सेमच आहे, घातल्यानंतर कळेल. मोठं आहे डगलू मामा. रायडाचा कपडा आहे ना थोडा वेगळाच आहे, त्याची क्वालिटी वेगळीच आहे. पण आपल्याला रायडामध्ये वरचा ब्लॅक पोर्शन नाही पाहिजे, फक्त निऑन पाहिजे. तर हा असा काहीसा लुक आहे, पण आपला जीव अडकला आहे त्या निऑनमध्ये, कारण ब्लॅक नको आहे आपल्याला.
दिसतो तर चांगला. तर इंस्टाग्रामवर मी हा जॅकेट बघितलेला बायसनचा, जो नवीन आला आहे आता, मस्त रिफ्लेक्टरवाला आहे. तर अपग्रेड करायचं आहे, तर बघूया अजून काही नवीन आला तर. तो बघ
चालेल, चालेल.
प्रॉपर फिटिंग आहे, निऑन बायसन. आणि हे मला मस्क्युलन एल्बो पॅड, शोल्डर, दोन चेस्ट पॅड आहेत, इथे सुद्धा एल्बो, इथे सुद्धा शोल्डर.
बायसन मस्कुलर.
आणि याच्यामध्ये तुम्हाला प्लस पॉईंट आहे की बॅग पण मिळते आणि लुकला तर एकदम भारीच आहे, सगळीकडून टाईट वगैरे करू शकतो. एक नंबर लेवल 2चं जॅकेट आहे. तर याची कॉस्टिंग काय जाते?
7 6999.
6999 विथ डिस्काउंट वगैरे ऑल ना. तर म्हणजे याची कॉस्टिंग जाते 6999 म्हणजे 7000, पण याच्यात तुम्हाला डिस्काउंट मिळेल. हे जॅकेट मी आहे ना तुम्हाला रेकमेंड करतो आहे, कारण हे लुक वाईजसुद्धा छान आहे आणि फुल्ली लेवल 2 म्हणतात ना, सगळं इक्विप्ड आहे. सेफ्टेकचेच आहेत लेवल 2चे ना. तर फायनली आता आपण निघतोय RS 46 bye करून आणि ते राहुल दादा आहे, चल भेटूया.
चालू आहे काय?
हां,
अरे भाई धन्यवाद. भाऊचा ब्लॉग बघा, एक नंबर ब्लॉगर आहे, एक नंबर कडक आहे, खूप मस्त एक्सप्लेन करतो व्हिडिओमध्ये. भाऊने आमच्या स्टोरला पण दादरच्या शॉपिंग केलेली, आज लोअर परळच्या आउटलेटला आलाय, तर भावाला खूप मस्त सपोर्ट करा. आपला मराठी ब्लॉगर आहे आणि असंच पुढे जाऊ द्या, नवीन नवीन व्हरायटीज त्याच्याकडे बघू द्या. Thank you.
yes yes yes, all the best RX46ला.
Jai bye.
चल बाय. मंडळी, कहाणी में ट्विस्ट आहे. आता हे त्यांचं दुसरं शॉप आहे. ॲक्च्युली सीन असा आहे की जे मला पाहिजे ना, जसं मी आधी म्हटलं की रिग्रेशन नंतर फील नाही झालं पाहिजे, तर मी जो विचार करून आलेलो रायडाचं जॅकेट जे फुल्ली निऑन होतं आणि मी दोघा तिघांकडे बघितलेलं, तर ते हिते नाही आहे. हिते जो आहे तो ब्लॅक पट्टावर आहे आणि मला ते नको आहे. It's okay. तो अभी चलते घर. आता एकंदरीत या आपल्या DJIच्या कॅमेराने मोटो व्लॉगिंग कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगाच. तर आता आपल्याला आपलं दुसरं कामसुद्धा करायचं आहे आणि हा व्हिडिओसुद्धा इथेच संपवूया. आता जाताना पाऊससुद्धा लागेल, तर मध्ये मध्ये भेटूच. आणि फायनली हे तर जॅकेट आपलं तात्पुरतं आता आपल्याला हेच उद्याच्या राईडमध्ये म्हणजे इगतपुरीच्या राईडमध्ये वापरायचं आहे. सो कोई नहीं, कुछ तो है, ऐसा तो कुछ नहीं कि कुछ भी नहीं है, कुछ तो है अपने पास.
तर मंडळी फायनली व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. तर आता मला भूक लागलेली, तर मी बर्गर किंगमध्ये आलो होतो. तर इथे थोडंसं पोटभर खाल्लं आहे आणि आत्ता जाताना भरपूर ट्रॅफिक लागणार आहे. तर सांगायचं असं की जर तुम्ही आता आपली सबस्क्रायबर राईड जर अटेंड केली नसेल तर आता येणाऱ्या काही दिवसात दुसरी सबस्क्रायबर राईड आपण करू. पण त्याआधी आता बरंच असं काय काय नवीन कॅमेरासोबतसुद्धा मला स्वतःला फिरायचं आहे. तर बघूया काय काय लोकेशन्स आता आपल्याला एक्सप्लोअर करायला मिळणार आहेत आणि काय काय अजून अपग्रेड मी करणार आहे, तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओत पाहायला मिळेल. तर चला, हा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला, छोटासा मोटो व्लॉग, नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.